Shri swamisamarth. Gurubhakti या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण भगवान शिवशंकरांच्या सोमवारच्या पूजेविषयी आपण माहिती बघणार आहोत. सोमवारी भगवान शंकराच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की सोमवारी भगवान शंकराची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते. हिंदू धर्मात भगवान शिवाच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार भगवान शिव जेवढे क्रोधित तेवढेच भोळेसुद्धा आहेत. हिंदू धर्मात सर्व देवी देवतांची विशिष्ट दिवशी पूजा करण्याची पद्धत आहे. जसे की शास्त्रानुसार सोमवार हा भगवान शिव यांना समर्पित आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी लोक सोमवारी उपवास करतात. सोमवारी भगवान शंकराच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की सोमवारी भगवान शंकराची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते. भगवान शिवाच्या व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे. आपल्या घराजवळील जे जवळपास आपलं महादेवाचं जे मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांच्या शिवलिंगावर जल आणि दूध अर्पण करायचे. या दिवशी दूध अभिषेकाला खूप महत्त्व आहे. भगवान शिवची सोमवारच्या दिवशी भक्तिभावाने आराधना केल्याने आपल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात. त्यानंतरने आपल्या मनातील इच्छा आपण भगवान शंकरांना मागायची त्या दिवशी, म्हणजे आपले इच्छा पूर्ण होतात. भगवान शंकर हे सर्व देवदेवतांमध्ये सर्वात भोळे देव आणि लवकर आपली इच्छा पूर्ण करणारे देव असे मानले जातात. भक्तिभावाने आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शंकरांची पूजा करायची. भोलेनाथाला या वस्तू अर्पण केल्याने भोलेनाथ म्हणजे शिवशंकर खूप लवकर प्रसन्न आपल्यावरती होतात. सोमवार हा शिवपूजेसाठी समर्पित आहे. म्हणजे प्रत्येक देवीदेवतांचा एक दिवस मानला जातो. त्या दिव सोमवार हा महादेवाचा समर्पित आहे. या दिवशी भोलेनाथाचा अभिषेक अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी शिवलिंगावर चंदन, अक्षदा, बेलपत्र, धतुरा, दूध आणि गंगाजल अर्पण केल्यास भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. अशा प्रकारे आपण सोमवारी महादेवाची पूजा केल्याने आपली इच्छा, मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.